आपण हक्काच news channel Saksham news channel network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा. सोनाजी नगरमध्ये विचारांची ज्योत प्रज्वलित. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त भव्य संयुक्त समारंभ व प्रेरणादायी मार्गदर्शन शिबिर संपन्न. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, सोनाजीनगर, सोनाळा येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती व राजमाता जिजाऊ जयंती निमित्ताने भव्य संयुक्त समारंभ व विशेष मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले. शुक्रवार दि. सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजता हा कार्यक्रम अत्यंत उत्साहात व प्रेरणादायी वातावरणात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री सुमेध भाऊ दामधर होते, तर उद्घाटन श्री संदीप काळे सर ठाणेदार यांच्या शुभ हस्ते झाले. प्रमुख वक्ते म्हणून श्री प्राध्यापक भीमराव परघरमोर, शिव शाहू फुले आंबेडकर विचारधारा यांनी उपस्थितांना शैक्षणिक, वैचारिक व व्यक्तिमत्व विकासाबाबत सखोल व प्रेरणादायी मार्गदर्शन केले. सावित्रीबाई फुले व राजमाता जिजाऊ यांच्या विचारांचा आदर्श विद्यार्थ्यांनी आत्मसात करावा, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. कार्यक्रमाची सुरुवात माता सावित्रीबाई फुले व राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण व दीपप्रज्वलनाने करण्यात आली. यावेळी श्री भीमराव वानखडे सर, केंद्र प्रमुख, सोनाळा यांनी शिक्षणाचे महत्त्व पटवून देत विद्यार्थ्यांना योग्य दिशा दाखवली, तर श्री दिनकर चांदूरकर सर यांनीही मोलाचे मार्गदर्शन केले. या भव्य सोहळ्यामध्ये प्रस्ताविक व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुख्याध्यापक श्री गणेश जामनेकर सर यांनी केले. या कार्यक्रमास श्री सतीश वानखडे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, जी प उच्च प्राथमिक कन्या शाळा सोनाळा, सौ पद्माताई वावरे, ग्रामपंचायत सदस्य, श्री निलेश लहासे, sakshamnews channal विशेष प्रतिनिधी, श्री सिद्धार्थ बोदडे, सामाजिक कार्यकर्ते, श्री शेख असलम सर, उर्दू शाळा सहाय्यक शिक्षक, सौ पूनम वानखडे, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, श्री गजानन बावणे सर, सहाय्यक शिक्षक, श्री सागर भामद्रे सर, सेवेकरी शिक्षक, श्री गोरखनाथ डांगे शिपाई, श्रीमती मंजुराबाई बावस्कार, शालेय पोषण आहार सेविका, प्रकाश नाईक, गजानन डांगे, संतोष पवार, सुरेश मिसरे, योगेश बावस्कार, रमेश मिसरे, किशोर राऊत, गजानन मेहनकार यांच्यासह अनेक मान्यवर, शिक्षकवृंद, गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला मंडळ, पालकवर्ग व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन श्री भगवान बावणे सर, वरिष्ठ शिक्षक, सोनाजीनगर यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शाळा व्यवस्थापन समिती, मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, पालकवर्ग व ग्रामस्थांनी मोलाचे सहकार्य केले. विद्यार्थ्यांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे व महान व्यक्तिमत्वांच्या विचारमंथनामुळे हा कार्यक्रम सर्वांसाठी प्रेरणादायी व संस्मरणीय ठरला. सक्षम न्यूज चॅनल नेटवर्क करिता मुख्य संपादक श्री सुमेध भाऊ दामधर, सोनाजीनगर, सोनाळा.
आहे. शिवाजी राजांचा जो ऐतिहासिक वारसा आहे, जिजाऊंचा ऐतिहासिक वारसा आहे, तो वारशाला तुम्ही भेट दिला पाहिजे. तो लाल महाल आजही आहे, तो आजही तुम्ही पाहू शकता. आज जे गजबजलेलं पुणं आहे ते शापित होतं. आज जे गजबजलेलं पुणं आहे ते अतिशय भुईसपाट झालेलं होतं, तिथं एकही व्यक्ती राहत नव्हता. आणि म्हणून जेव्हा स्वतः जिजाऊ राहायला लागल्या, जेव्हा शिवबा राहायला लागले, तेव्हा त्यांनी जनते